सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात भुरट्या चोरट्यांचा सुळसुळाट झालेला असून चोरांनी चक्क छताची कौले तोडून ब्रँडेड दारूची चोरी केली आहे. वेगवेगळ्या ब्रँडची दारू आणि हॉटेलमधील रोख रक्कम चोरट्यांना लंपास केलेली आहे. 32,500 रुपये किमतीची ब्रँडेड दारू, त्याचबरोबर गल्ल्यातील रोख रक्कम असा एकूण 70,000 रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांना लंपास केला आहे. दरम्यान चोरी करताना चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेले आहेत. या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे पोलीस आता चोरट्यांचा शोध घेत आहेत. दरम्यान अज्ञात चोरट्याविरोधात नाशिकच्या म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे म्हसरूळ पोलीस संशयितांचा शोध घेत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.